मनोज जरांगी आणि ओबीसी नेत्यांची चर्चा करताना सरकार विरोधकांना विचारात घेतलं नाही मात्र आता शांतता प्रस्थापित करताना सत्ताधाऱ्यांना शरद पवारांची गरज निर्माण झाली आहे असा टोला शरद पवार यांनी लगावलाय पुण्यातल्या पत्रकार परिषदेमध्ये छगन भुजबळ यांच्या भेटी संदर्भात त्यांनी माहिती दिली आहे आणि यावेळी सर्वपक्षीय बैठकीला मविया नेते का गेले नाहीत याचा खुलासा सुद्धा पवारांनी केलाय समजून घ्या आणि यातनाचा मार्ग ताजा झाले नेते महाराष्ट्रामध्ये वादवादचे आता स्पष्ट सांगायचं म्हणजे या लोकांनी जे वक्तव्य केली ती वाद वादायला मदत करणारी होती त्यांनी मार्ग काजायचा असेल तर सामंजस्याची भूमिका राज्यकर्त्यांनी घ्यायची असते आणि ती राज्यकर्त्यांनी भूमिका तिथून घेतली हे मला वाटत नाही ते दिसत नाही धनंजय भाषांना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तू तिथं अफर येत नाही आणि दुसऱ्या बाजूने ओबीसींना जे काही कमिटमेंट केलेले आहेत त्याच्या फॅक्शन तिथं अफरपुरी येत नाही तो फेल जाऊन चर्चा करण्यात आलं नाही ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली ते त्याचा विचार करू शकतो पण त्यांनी खास लोकांच्या तुम्ही तुमचं मत मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं आम्हाला ते काही योग्य वाटत नाही आणि दुसरी गोष्ट असे की काय त्यांचा विरोधकांनी त्यांचं मत द्यावं हे निर्णय घ्यायचा अधिकार यांचा सुसंभात त्यांनी साधला आणि विरोधकांनी आमचा विचार काय तो फायल्यांदा सांगावा <Merci. S 2> ん私はあなに言ない言う文化、そに言う文化、そんなに言う文んなに言う文化、そんなに言う文化、そんなに言う文う文化、そんなに言う文化、そんなに言う文化、に言うんなに言う文化、そんなに言う文う文化、そんなに言う文化、そんなに言う文化、そんなに言う文化、そんなに言う文化、そんなに言う文そんなに言う文化、そんそんなに言う文んう文化、に言う文化、そんなに言う文化、に言う文化、そんなんなに言う文化、そなに言う文化、そんなに言うんに言う文化、 તરતના પ્રશ્ન શોધા છે એક ધનજી ફાના કાંઈ તમે કમિશન લીધા તે કોત્યા ગોષ્ઠી તમે પૂર્વતા કેવી કિં કરના સમાવું અને ઓબીસીલા હિતાખલ કરના દષ્ટીને કાળજી ઘણા આવશ્યકતા जी काही तुम्ही कमी सांगितल्या व्यवस्था केली त्याची माहिती ही तुम्ही आमच्याफे सादर करा जरूर याच्यातून काही चांगलं निघत असेल तर त्याला तुमच्या चोरीचे धोरणं दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी विसरून पुढं जायला हरकत नाही आज शांततेची गरज आहे याच्यात माझ्या मनात शरकार नाही